अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार सगळ्यांना. हा व्हिडिओ आहे गुरुवारचा. संध्याकाळची वेळ. आरवी येथे शुभंकरोती आणि तारक मंत्राची सेवा करायला बसली आहे. बाहेर जाण्याची तिला खूप अशी घाई झालेली आहे. आणि मी येथे नित्यसेवा करत आहे. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्यं विमलमचलं सर्व. चला तर आमच्यासोबत स्वामींच्या दर्शनाला. स्वामींच्या केंद्रात आले की मन अगदी कसं प्रसन्न होऊन जातं. स्वामींना प्रार्थना केली, मनापासून स्वामींना मुजरा केला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
आणि मी जेव्हा आज आरवीला म्हटलं की आपल्याला स्वामींना जायचं आहे, तेव्हा ती मला म्हणाली, आई अक्कलकोटला जात आहोत का? <laughs> असो. औदुंबराला अकरा प्रदक्षिणा घातल्या. स्वामींना, दत्त महाराजांना, औदुंबराला मुजरा केला, प्रार्थना केली आणि अगदी जवळच असलेल्या दत्त मंदिरात देखील आम्ही दर्शन घेतलं. नुकत्याच होऊन गेलेल्या चैत्र पौर्णिमेचा चंद्र लक्ष वेधून घेत होता. त्यानंतर आम्ही घरी आलो. आरवीसोबत थोड्या वेळ सेल्फी टाईम स्पेंड केला आणि त्यानंतरही तिचे व्लॉग बनवणं, शूट करणं आणि सेल्फी काढणं चालूच होतं. माझा होता उपवास. मी लागले संध्याकाळच्या स्वयंपाकाला. स्वामींना नैवेद्य दाखवला, उपवास सोडला. असा होता आजचा माझा गुरुवारचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.